नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. मुलांसाठी स्वतःची किडनी देणारे वडील श्री माणिक मगर. एक वडील आपल्या मुलांसाठी काय करू शकतात याचं जिवंत उदाहरण म्हणजे देऊळगाव येथील माणिक मगर होय. देऊळगावमधील सर्वात आध्यात्मिक कुटुंब म्हणजे मगर कुटुंब होय. त्याच मगर कुटुंबातील राधाकृष्ण माणिक मगर यांच्या दोन्ही किडन्या खराब झाल्यात. त्यांच्यावरती किडनी प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया 18 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. राधाकृष्ण मगर यांच्या घरात आई वडील, 3 मुलं आणि पत्नी असे कुटुंब आहे. जवळपास 4 वर्षांपासून त्यांच्यावर उपचार चालू आहेत. अत्यंत हलाखीची परिस्थिती. कुटुंबातील व्यक्तींनी जमीन विकून तसेच मजुरी करून आतापर्यंत उपचार केला, परंतु आत्ताचा खर्च त्यांना न पेलवणार आहे. त्यांना किडनी त्यांचे वडील माणिक मगर हे देणार आहेत. राधाकृष्ण मगर यांनी स्वतः सांगितलंय की मला सप्टेंबर 2020 मधील महाघातक आजार म्हणजे कोरोना झाला. मी कोरोनामध्ये 12 ते 14 दिवस नगर जिल्हा रुग्णालयात ॲडमिट होतो. त्यातच रिपोर्टमध्ये माझं क्रेट वाढलेलं होतं. मग मला डॉक्टरांनी डायलिसिस करण्यास सांगितलं. हे डायलिसिस काय आहे आणि काय नाही मला माहीत नव्हतं. मग मला मांडीला नळी टाकून पहिलं डायलिसिस केलं आणि त्यांनी सांगितलं की आता आठवड्यातून 2 दिवस नियमित हॉस्पिटलला यायचं. हे ऐकून मला आणि माझ्या कुटुंबांना धक्काच बसला. पण काय करणार, ते केल्याशिवाय पर्याय नाही. कोरोना निगेटिव्ह आल्यावर दुसरीकडे जाण्याचा सल्ला दिला गेला. पैसे नसल्यामुळं काही सुचत नव्हतं. माझे वडील म्हणाले, आपण जमीन विकू, परंतु तुला काहीही होऊ देणार नाही. आणि देवासारखे माझ्यासोबत तेच कायम राहत असत. आम्ही 1.5 वर्ष विकत डायलिसिस केलं, कारण आम्हाला कोणत्याही योजना हे माहीत नव्हत्या. सारा पैसा गेला, जमीन गेली. नंतर 2 ते 2.5 वर्ष योजनेत गेले आणि आता छत्रपती संभाजीनगर येथे माझी किडनी प्रत्यारोपण प्रक्रिया होणार आहे. किडनी कोणाची मॅच न झाल्यामुळे शेवटी माझे वडीलच मला किडनी देणार आहेत. किडनी प्रत्यारोपणाच्या ऑपरेशनसाठी जवळपास 7 लाख रुपये एवढा खर्च येणार आहे. एकंदरीतच त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळं त्यांना तो खर्च न पेलवणार आहे. तरी ज्यांना कोणाला मदत करायची असेल त्यांनी 8080732658 या फोनपे नंबरवरती मदत करावी. आपली छोटीशी मदत कुणाचं तरी कुटुंब वाचवू शकते.